नमस्कार, Swadishta Marathi Kitchen मध्ये आपल्या सर्व मंडळींचं या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. मंडळी, दिवाळी संपली की सर्वांनाच वेड लागतात ते तुळशी विवाहाचे. तर या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे यावर्षी तुळशी विवाहाचा मुहूर्त, तसेच त्या तुळशी विवाहाचं महत्त्व, पूजाविधी आणि पूजा साहित्य हे सर्व मी शास्त्रोक्त पद्धतीने आणि सविस्तर पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांग सांगणार आहे. तर आता माहिती घेऊया तुळशी विवाह या सणाची. तुलसी विवाह दोन हजार पंचवीस. तुलसी विवाह केव्हा आहे जाणून घ्या महत्त्व आणि तिथी, शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह केला जातो. यंदा तो रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपासून सुरू होईल. तसेच ही तिथी सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी सकाळी पाच वाजून सात मिनिटांनी संपेल. त्यामुळे उदयतिथीनुसार रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी तुळशी विवाह साजरा करण्यात येईल. पंचांगानुसार दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला तुळशी विवाह साजरा केला जातो. दिवाळीनंतर तुळशी विवाहाचा लगबग सुरू होते. ज्यांच्या घरात तुळस लावलेली असते, ज्या तुळशीला छान मंजुळा आलेल्या असतात, अशा तुळशीचा विवाह केला जातो. असे म्हणतात की भगवान विष्णू आणि तुळशी तुळस यांच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून हा विवाह करण्यात येतो. तुळशीला देवी लक्ष्मीचे स्वरूप मानतात. त्यामुळे घरात तुळशी विवाह केल्याने देवी लक्ष्मीचे आशीर्वाद, कृपा कुटुंबाला मिळते. तुलसी विवाह पूजा विधी. तुलसी विवाह धार्मिक विधीनुसार केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे संकट दूर होतात. तसेच तुळशी मातेचे आशीर्वाद देखील मिळत मिळतात असे मानले जाते. तुळशी विवाहाची तयारी करताना सर्वात प्रथम पूजेचे साहित्य घरी आणावे. त्यानंतर तुळशीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे. तुळस जर कुंडीत लावली असेल तर वृंदावन किंवा वृंदावनमध्ये लावली असेल तर कुंडीला छान रंगवून घ्यावे किंवा सजवावे. त्यानंतर शुभ मुहूर्तावर तुळशीची पूजा करावी. साज शृंगार करून तुळशीला सजवावे. फले फळे फुले हार हळद कुंकू तुळशीला अर्पण करावे. धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करावी. त्यानंतर श्रीकृष्णाची किंवा बाळकृष्णाची मूर्ती घरात असल्यास तुळशीच्या समोर चौरंगावर मूर्ती ठेवून पूजा करावी. मग अंतरपाट ठेवून मंगलाष्टके म्हणावेत आणि तुळशी विवाह संपन्न करावा. तुळशी विवाहाचा मुहूर्त सूर्योदय सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांपासून, सूर्यास्त संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी, चंद्रोदय दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी चंद्रा चंद्रास्त सकाळी पा तीन वाजून पन्नास मिनिटांपासून तीन नोव्हेंबर रोजी सकाळी तीन वाजून पन्नास मिनिटांनी. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून पन्नास मिनिटां ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून पन्नास मिनिटांपासून ते पाच वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून एक मिनिटांपर्यंत. निश्चित मुहूर्त रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत. तुळशी विवाह लावण्यासाठी खालील तुळशी मंत्र म्हणावा. तुळशी विवाह उत्सवाविषयी सर्व काही. कार्तिक महिन्यातील साजरे होणाऱ्या अनेक सणांपैकी एक असा तुळशी विवाह हा सर्व हिंदूंसाठी विशेष महत्त्वाचा सण आहे. नावावरूनच स्पष्ट होते की दिवाळीच्या सणानंतर एकादशी तिथीला तुळशीच्या पवित्र वनस्पतीच्या लग्नाचे प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. तुळशी विवाह उत्सव पूजाविधी हा सण एका अनोख्या पद्धतीने साजरा केला जातो. या प्रसंगी केली जाणारी पूजा त्याचेच प्रतिबिंब आहे. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवसाचे विधी उत्सुकतेने कर करताना अनेक भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण असते. या कार्यक्रमाच्या पूजेतील प्रमुख टप्पे पाहूया. स्वच्छ कपडे परिधान केल्यानंतर पूजास्थळ सुंदर रांगोळीच्या रांगोळीने सजवा. चार ऊस आणि केळीच्या फां किंवा केळीच्या फांद्या वापरून मंडप तयार करा आणि त्यां त्यांचा चौरस आकार घ्या. दोन लाकडी चौक्या घ्या आणि त्यापैकी एक पिवळ्या कापडाने आणि दुसऱ्या लाल कापडाने झाका. डाव्या चौकीवर भगवान विष्णू आणि शाळी शालिग्रामाचे शाळीग्रामाची मूर्ती ठेवताना उजव्या बाजूच्या तुळशीचे रोपा तुळशी रोपाचे कुंडी ठेवा. एक कलश घ्या आणि त्यात पाणी भरा. त्यात काही नाणी, थोडे तांदूळ घाला आणि कलशाच्या तोंडावर आंब्याची पाने ठेवा आणि त्यावर नारळाचा थर लावा आणि काल कलवा कलावा फिरवा. गणपतीची मूर्ती काळजीपूर्वक एका ताटात ठेवा आणि अर्घ्य करा. त्यानंतर ती मूर्ती तांदळाच्या ढिगाऱ्यावर ठेवा. भगवानांना जान जानवं, कलाव, हळ हळद कुंकू, धूप, फुले, सुगंधी द्रव्ये, मिठाई आणि फळे अर्पण करा. भगवान गणेशाचे आश भगवान गणेशाचा आशीर्वाद घ्या आणि कोणत्याही अडथळ्याशिवाय तुम्हाला विधी करण्याची परवानगी द्यावी अशी प्रार्थना करा. भगवान विष्णू आणि देवी तुळशीला हळद कुंकू अर्पण करा. भगवान विष्णूंना जनेऊ आणि कलव अर्पण करताना तुळशीला चुरी किंवा शृंगार यांची सामग्री अर्पण करा. देवांना भोग अर्पण करा. देवी तुळशी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी खालील मंत्राचा जप करावा. तुळशी विवाहाशी संबंध तुळशी विवाहाचे सं संबंधित ज्योतिषीय फायदे खालीलप्रमाणे आहेत.
तुळशी विवाहाशी संबंधित विधी. या प्रसंगी अनेक विशिष्ट विधी केले जातात आणि परिणामी लोक या उत्सवाची आतुरतेने वाट पाहतात. या दिवशी भाविकांचा उत्साह आणि अतुल भाविकांचा उत्साह अतुलनीय आहे. या दिव दिवसाशी संबंधित प्रमुख विधी खालीलप्रमाणे. पूजेसाठी मंगळसूत्र हळदीच्या गाठी दोरीने बांधून बनवले जाते. या दिवशी बनवलेला प्रसाद किंवा भोग सात्विक रेसिपी बनवून केला जातो. या दिवशी देशातील अनेक प्रदेशांमध्ये गोड रोटी भोग म्हणून लोकप्रिय आहे. पूजेसाठी सहसा तीन किंवा त्याहून अधिक वर्षे जुने कुंडीत लावलेले तुळशीचे रोप वापरले जाते. या शुभ दिवशी तुळशीचे रोप असलेले भांडे लाल रंगाने रंगवले जाते किंवा त्या त्याला नववधूसारखे सजवले जाते. तुळशी मंडपासाठी उसाच्या काड्या, आवळा आणि चिंचेच्या फांद्या वा वापरल्या जातात. त्या तुळशीच्या झाडाभोवती ठेवून चौकोनी आकार बनवतात. तुळशी तुळशी विवाह सोहळा संध्याकाळी केला जातो आणि हिंदू लग्नाशी संबंधित सर्व विधी त्या दरम्यान काळजीपूर्वक पाळ पाळले जातात. तुळशी विवाहाचे महत्त्व. शास्त्रानुसार असे मानले जाते की जे भक्त हा विवाह किंवा समारंभपूर्वक विवाह करतात ते तुळशीचं रोप स्वतःच्या मुलीप्रमाणे अर्पण करतात आणि अशा प्रकारे कन्यादानाचा विधी करतात. हिंदू धर्मानुसार कन्यादान हे सर्वात मोठे दा दान किंवा धर्मदाय कार्य मानले जाते. या सणाची पूजा करून या दानाचे श्रेय सर्वांना मिळू शकते. तुळशीचे झाड हिंदू धर्मात खूप आदराचे आहे आणि ते पवित्र मानले जाते. ते इतके सकारात्मकतेचे वाहक आहे की एखाद्याच्या घरातील दोष किंवा स वास्तुदोष नाहीसे करून मानले जाते. हे झाड इतके महत्त्वाचे आहे की देवांना तुळशीची पाने अर्पण केल्याशिवाय कोणतीही पूजा संपन्न होत नाही. ते भगवान कृष्ण, विष्णू आणि देवी लक्ष्मीला प्रिय आहे आणि त्याची तुळशीची अधिक औषधी फायदेसुद्धा आहेत. तुळशी विवाहाचे विधी. भगवान श्रीकृष्णाच्या तुळशीशी विवाह सोहळा हा कोणत्याही पारंपरिक हिंदू लग्नासारखा असतो. विविध मंदिरांमध्ये हा विधी पाळला जातो. तथापि घरीसुद्धा तुळशी विवाह साजरा केला जातो. तुळशी विवाह करणाऱ्या करणाऱ्या संध्याकाळपर्यंत उपवास ठेवावा. जेव्हा प्रत्यक्ष विधी सुरू होतात तेव्हा उपवास सोडून द्यावा. उसाच्या देठाला चिकटवून तुळशीच्या झाडाभोवती एक आकर्षक मंडप बनवला जातो आणि रंगीबेरंगी रांगोळीने सजवला जातो. त्यानंतर तुळशीच्या झाडाला चमकदार साडी, कानातले आणि इतर साज शृंगार केला जातो. वराला पिवळी मूर्ती किंवा भगवान विष्णूच्या चित्राच्या रूपात चित्रित केले जाते. कधीकधी भगवान विष्णूचे प्रतीक असलेला शालिग्राम दगड देखील पूजेसाठी वापरला जातो. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण आणि विष्णूची प्रतिमा धोत्रात झाकली जाते. या भव्य प्रसंगी एक सा शाकाहारी भोजन तयार केले जाते. त्यात पुरी, भात, डाळ, लाल भोपळ्याची भाजी आणि इतर स्वादिष्ट गोड बटाट्याची खीर हे पदार्थ बनवले जातात. लग्नाच्या विधी संपूर्ण झाल्यानंतर अन्न भोग म्हणून ठेवले जाते. प्रत्यक्ष समारंभ सकाळ संध्याकाळी सुरू होतो. विवाह सोहळ्याचा एक भाग म्हणून लग्नापूर्वी भगवान विष्णू आणि तुळशी या दोघांनाही स्नान घालून फुलांनी सजवले जाते. या समारंभासाठी जोडप्याला एकत्र जोडण्यासाठी पिवळा धागा बांधला जातो. तुळशी विवाह सोहळा पुजारी सुद्धा करू शकतात किंवा घरातील महिला एकत्रितपणे पूजा करू शकतात. संपूर्ण समारंभात मंत्राचे उच्चारण करून वातावरण मंत्रमुग्ध केले जाते. विवाह विधी पूर्ण झाल्यावर भाव भाविक नवविवाहित जोडप्यावर अक्षता टाकून त्यांना आशीर्वाद देतात. पूजेनंतर तुळशीची आरती केली जाते आणि आरती संपल्यानंतर शिजवलेलं अन्न फळांसह भोग म्हणून अर्पण केला जातो, नैवेद्य म्हणून अर्पण के केला जातो. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांसह आणि इतर पाहुण्यांसोबत प्रसाद खाल्ला जातो. तुळशी विवाह पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने तुळशीची पाने खायला देखील जावे, कारण भक्ताच्या शरीरात देवी तुळशी प्रवेश करते असे प्रतीक मानले जाते. ही होती माहिती तुळशी विवाह संबंधी.
तर मंडळींनो, पाहिलं ना, या व्हिडिओमध्ये अगदी शास्त्रोक्त आणि सविस्तरपणे मी सांगितली आहे माहिती तुलसी विवाह संबंधित. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि वैविध्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीजसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि यावरचे सर्व व्हिडिओज आपल्या आप्तेष्टांना शेअर करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असेच व्हिडिओ आम्ही जेव्हा यूट्यूबवरती अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल. तर मग आता भेटूया आपण पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.